SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गुन्हेगारी आणि अतिक्रमणप्रमाणे रस्त्यांकडे देखील मनपा प्रशासनाने व प्रशासनाने लक्ष द्यावे, सामान्य नागरिकांची मागणी. सविस्तर वृत्त असे, नाशिक शहरात नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ज्याप्रमाणे हे घोषवाक्य सर्वीकडे प्रसिद्ध झाले आहे, त्याच अनुषंगाने नाशिक शहरातील पोलीस प्रशासनाने गुन्हेगारी तसेच मनपा प्रशासनाने अतिक्रमण हे दोन महत्त्वाचे विषय हाती घेतले आहे. तसेच रस्त्यांमुळे अनेक तरुणांना तसेच नागरिकांना अपघातात रस्त्यांवरील खड्ड्यामुळे आपला जीव गमवावा लागला होता. या रस्त्यांकडे देखील प्रशासनाने लक्ष देऊन याची योग्य ती डागडुजी करून रस्ते सुरळीत करून द्यावे, अशी मागणी नाशिकच्या सातपूर भागातील प्रभाग क्रमांक 10मधील नागरिकांनी केली आहे. यावेळी बोलताना सामान्य नागरिकांनी अधिक माहिती दिली.
नाशिक महानगरपालिका आणि पोलीस आयुक्त एकदम मस्त कामाला लागलेले आहे. नाशिकचे स्वच्छ प्रतिमा तयार करू राहिले. पण हे झाले अतिक्रमण वगैरे झाले, बाकी रस्त्याचं कामं कोण करेल? बाकीचे कामं, गटारे, नाले वगैरे कोण पाहणार? यांच्याकडे बी लक्ष दिलं पाहिजे ना. असं वेळोवेळी ना लोकांच्या नागरिक समस्या असेल, गटारी असेल, रोड असेल, या गोष्टीकडे बी कोण लक्ष देणार? याला वाली कोण आहे? याबद्दल याचे का व्यवस्थित काम झालं पाहिजे, एकाच वेळेस झालं पाहिजे. आणि बार बार चालू आहे ठिगळं लावायचे काम. जे मेन ठिकाणी कामं चालू आहे, तिथं जिथं गरज आहे तिथं नाही होत. वारंवार हेच काम होत.
हे वारंवार खड्डे बुजतात. हप्त्यातून 15 दिवसातून एकदा तरी ट्रॉफिक जाम होते आणि ॲक्सिडेंट होतात, अपघात होतात. त्यामुळे ह्या लोकांनी, प्रशासनाने काळजी घ्यावी, हीच आमची एक विनंती आहे. आणि जेणेकरून पब्लिकला त्रास नाही झाला पाहिजे अशी एक व्यवस्था करावी. हां, त्यांचं अभिनंदन आहे, ते योग्य काम करतात आहे. आणि ट्रॉफिक ही जाम होते, ही अतिक्रमणामुळेच होते. चांगले चांगले दुकानांचे अतिक्रमण बाहेर आलेले आहे, त्यांना काही गरज नाही बाहेर शेड टाकायची.
अशी नाशिक शहराची परिस्थिती कायम राहिली पाहिजे.
आणि अशी म्हणजे वारंवार अतिक्रमण काढण्यात यावं आणि पब्लिकला त्रास होऊ नये. आणि असेच रोडाचे कामं व्यवस्थित झाले पाहिजे.
रोडचे कामं व्यवस्थित वेळेवर झाले पाहिजे.
किंवा मग आता इलेक्शन येत आहे म्हणून हे रोडाचे काम सुरू झाले, तर असं न होता वारंवार हे कामं न करतात एकच दार करायचं, पण चांगलं करायचं. त्याच्यामध्ये डांबर मिक्स नाही करायचं, डांबर चांगलं प्रतीचं वापरायचं, रॉकेल मिक्स नाही करायचं. रॉकेलने काय ते लगेच थोडंसंही पाणी पडलं ना तर बाहेर येऊन जातं.
एकाच ठिकाणी वारंवार रस्ते न बुजविता सरसगट रस्त्याची कामे करावीत, अशी मागणी आता नागरिकांकडून होत आहे. मनपा प्रशासन कशाप्रकारे लक्ष घालणार याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.